डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावर दुर्मिळ माहिती पटांचे अणमोल दस्तऐवज महापुरुष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित सतरा दुर्मिळ माहितीपटांच्या संग्रहामध्ये त्यांच्या आयुष्यातील अनेक ऐतिहासिक आणि प्रेरणादायी क्षणांचे चित्रण करण्यात आले आहे या माहितीपटांमध्ये बौद्ध धर्म स्वीकाराचा ऐतिहासिक क्षण नेपाळ भेटी दरम्यानची घटना आणि बाबासाहेबांच्या अंतिम दर्शनाचे भावनिक दृश्य या गोष्टी विशेष लक्षवेधी आहेत हा संग्रह केवळ ऐतिहासिक दस्तऐवज नसून सामाजिक परिवर्तनाचा धकधकता दस्तूर खुद्द पुरावा आहे अशा प्रकारच्या दुर्मिळ माहितीपटांचा अभ्यास आधुनिक पिढीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे कार्य समजून घेण्यासाठी अनमोल ठरेल बाबासाहेब आंबेडकर भारताच्या राज्यघटनेचे एक महान शिल्पकार डॉक्टर आंबेडकरांनी आपलं सारं आयुष्य पददलिताना न्याय आणि समता मिळवून देण्यासाठी वेचलं भीमराव आंबेडकरांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव मध्ये एका साधारण कुटुंबात झाला त्यांचे वडील सैन्यात सुभेदार होते बाबासाहेब हे त्यांचं चौदावं अपत्य बालपणापासूनच त्यांना जातीभेदाचे चटके सहन करावे लागले आपलं प्रारंभीच शालेय शिक्षण भीमरावांनी दापोलीमध्ये आणि साताऱ्यात घेतलं त्याच काळात त्यांना सर्वत्र त्यांची जात आडवी येत होती पण त्यांच्या शिक्षणाच्या तळमळीमुळं न डगमगता ते पुढे पुढे शिकतच राहिले त्यानंतर आपल्या कुटुंबियासह हो ते मुंबईला आले निरनिराळ्या संकटांशी सामना देत आंबेडकरांनी शिष्यवृत्त्या मिळवून शाळेतून कॉलेजापर्यंत मजल मारली आपल्या अभ्यासातील आणि वर्तणुकीतील चोखपणाने आंबेडकरांनी त्यावेळच्या एल्फिन्स्ट कॉलेजच्या प्रिन्सिपॉलाकडून शाबासकी मिळवली आणि नंतर तिथूनच ते एकोणीसशे बारामध्ये पदवी परीक्षा उत्तीर्ण झाले बडोद्याच्या सयाजीराव गायकवाडांनी त्याला शिष्यवृत्ती वाढवून दिली ते न्यूयॉर्क इथल्या कोलंबिया युनिव्हर्सिटीत गेले तिथे त्यांनी अर्थशास्त्रातली एम ची पदवी मिळवली आणि नंतर डॉक्टरेटची पदवी मिळवली भारतात परतल्यावर आंबेडकरांनी सिडनॅम्प कॉलेजात नोकरी धरली या नोकरीत मिळालेल्या पैशामुळं त्यांना पुढं इंग्लंड मध्ये जाऊन अर्थशास्त्र आणि कायद्याचा अभ्यास पूर्ण करायला मिळाला एकीकडं कुटुंबाची जबाबदारी सांभाळीत असताना दुसरीकडं जातीयवादी गुलामगिरीच्या बेड्यात तोडून टाकण्यात ते गुंतले होते वेगवेगळी संकट पार करीत आंबेडकर अखेरीला बॅरिस्टर झाले 1924 चोवीस मध्ये मुंबईच्या हायकोर्टात त्यांनी कामाला सुरुवातही केली मुंबई विधानसभेचे एक सदस्य म्हणून सार्वजनिक क्षेत्रात त्यांची कामगिरी सुरू झाली होती आंबेडकरांच्या जीवनाची संगती पददलित वर्गाशी जोडली जाते ते केवळ हा पददलित वर्ग उपासफुटी होता म्हणून नव्हे तर तो एक अपमानितच जिण जगत होता म्हणून आता वेळ आली होती कृती करून दाखवण्याची महाड मधलं चौदार तळ वास्तविक तळ सर्वांसाठी खुलं होत तरीही सवर्ण हिंदूंनी ते खासगी मालकीचं असल्याचा दावा केला हरिजनांना या तळ्यावर पाणी भरण्याची मनाई करण्यात आली एकोणीसशे सत्तावीस मध्ये आंबेडकर आणि त्यांच्या अनुयायांनी या अन्यायाविरुद्ध सत्याग्रहाचा मार्ग अवलंबला प्रसंगी प्रकरण कोर्टातही गेलं सर्वजण तळ्यावर जाऊन आपली लागू आणि म्हणून शेवटी कोर्टानं हरिजनांची मागणी मंजूर केली आंबेडकरांचा विजय झाला अस्पृश्यतेविरुद्ध त्यांनी बंडाचं निशाण उभारलं त्यासाठी प्रचाराचं योग्य साधन म्हणून वर्तमानपत्र काढणं हाच एकमेव मार्ग आंबेडकरांपाशी होता बहिष्कृत भारत या मराठी पाक्षिकातील संपादकीयात त्यांनी हिंदू धर्मावर कोरडे उठले आपल्या सुरुवातीच्या काळात आंबेडकरांनी जी जी पदं भूषवली होती त्यात मुंबईच्या सरकारी लॉ कॉलेजात प्रिन्सिपॉल होण्याचं भाग्य त्यांना लाभलं त्यांच्या बुद्धिमत्तेचा एवढा हा मोठा गौरव त्याच काळात महिलाद्वारासाठी त्यांनी अनेक चळवळीत भाग घेतला ब्राह्मण पुरोहितांनी वैदिक पद्धतीनं लावलेलं हरिजन दाम्पत्याचं लग्न हे दलित वर्गाला समानतेनं वागवल्याचं एक सुचिन्हच होत आता डॉक्टर आंबेडकर दलितांचे पुढारी बनले ते दलितांचे बाबा झाले त्यांचा एक आधार बनले मुंबईमधलं आंबेडकरांचं घर राजगृह त्यांच्या अनेक चळवळींचं प्रमुख केंद्र बनलं डॉक्टर आंबेडकरांना ग्रंथांचा भारी शव। फुर्सतीच्या क्षणी ते लेखन वाचनात दंग राहत त्यांनी जवळजवळ अकरा ग्रंथांचं लेखन केलं त्यांच्या कार्याचा व्याप वाढत होता आर्थिक आणि सामाजिक न्याय या विरुद्ध लढण्यासाठी त्यांनी चांगले कार्यकर्ते एकत्रित केले देवाच्या दारी सर्व जाती एक आहेत हे सिद्ध करण्यासाठी बाबासाहेबांनी मंदिर प्रवेश आंदोलन केलं एकोणीशे तीस मध्ये डॉक्टर आंबेडकरांनी हरिजन आणि इतर मित्रांसमवेत नाशिकच्या काळाराम मंदिराच्या प्रवेशासाठी एक मोर्चा काढला सामाजिक समतेच्या प्रबोधनासाठी त्यांनी याच वर्षात जनता लोकसाप्ताहिक काढलं डॉक्टर आंबेडकर लंडन मधल्या तिन्ही गोलमेज परिषदेला प्रतिनिधी म्हणून गेले तिथं त्यांनी हरिजनांसाठी वेगळ्या निर्वाचन क्षेत्राची मागणी केली परिणामी एकोणीसशे बत्तीसच्या ऑगस्टमध्ये भारताला कम्युनल अवॉर्ड देण्यात आला गांधीजींनी आंबेडकरांना विरोध केला हरिजनांच्या वेगळ्या निर्वाचनाविरुद्ध गांधीजींनी आमरण उपोषण आरंभलं अखेरीला पुणे करारान्वये हरिजनांना प्रत्येक निर्वाचन क्षेत्रात आरक्षित जागा मिळाल्या आंबेडकरांनी एका सार्वजनिक सभेत सांगितलं की जात पातीनं पीडित आपल्या मुक्ततेसाठी हा हिंदू धर्म सोडायलाच हवा त्याशिवाय नाही आता राजकीय क्षेत्रात बाबासाहेबांची क्षित जेव्हा वाढली व्हॉइसरायच्या कार्यकारिणीचे ते एक सदस्य बनले आणि मग त्या संधीचा फायदा घेऊन त्यांनी दलित वर्गाच्या कल्याणासाठी अनेक मार्ग शोधून काढले नव्या योजनांच्या अंतर्गत दलित वर्गाच्या शिक्षणासाठी त्यांनी बराच पैसा जमा केला आणि सरकारी नोकऱ्यातील जागा राखून ठेवण्याची व्यवस्था केली एकोणीसशे पंचेचाळीस बाबासाहेब आंबेडकरांनी पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना करून योगे अनुसूचित जातीतल्या विद्यार्थ्यांसाठी निरनिराळ्या शिक्षण संस्था उभारल्या स्वतः शिक्षण तज्ज्ञ असल्यानं डॉक्टर आंबेडकरांना हे ठाऊक होतं की अखेरीला ज्ञानानंच मुक्ती मिळते जातीय वादाच्या शापानं दलित वर्गाला पार अज्ञानाच्या दरीत ढकलून दिलेलं होतं याच उद्देशाने पुढील पिढीला साह्य व्हावं म्हणून बाबासाहेबांनी आपलं ग्रंथालय सिद्धार्थ कॉलेजला देऊन टाकलं स्वातंत्र्य लढ्याचा शेवटचा अंक चालू होता क्रिप्स मिशननं भारतीय राजकारणाची समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला परंतु जवळजवळ सर्वच नेत्यांनी त्यावर बहिष्कार टाकला डॉक्टर आंबेडकरांनी देखील दलित वर्गातर्फे एकोणीसशे सेहेचाळीस मध्ये ब्रिटिश कॅबिनेट मिशन सत्ता बदल योजनेवर विचार विमर्श करण्यासाठी आलं हंगामी सरकार आणि एक संविधान सभा तयार करून तिच्या आयोगे स्वतंत्र भारतासाठी घटना बनवावी अशी योजना होती डॉक्टर आंबेडकरांना बंगालमधून संविधान सभेसाठी निवडण्यात आले एकोणीशे सत्तेचाळीसच्या मध्ये संविधान सभेनं एक ड्राफ्टिंग कमिटी घटनेच्या निर्मितीसाठी बनवली आणि ती मध्ये भारताचे केंद्रीय कायदे मंत्री डॉक्टर आंबेडकरांना अध्यक्षपदी विराजमान केलं संविधान सभेत बोलताना डॉक्टर आंबेडकर म्हणाले जोपर्यंत अंतिम उद्देशाच्या प्राप्तीचा प्रश्न आहे तोपर्यंत आपल्यातील कुणालाही कुणाचा संशय येता नाही तरी देखील मला वाटणारी एक शंका मी बोलूनच दाखवतो आपण सर्व कुठल्याही प्रकारे सहकार्यपूर्वक आपल्यातील विविधताना एकतेच्या मार्गावर घेऊन जाऊ आमच्या लक्षाविषयी कसली शंका नाही पण त्या मार्गाने पावलं टाकणंच कठीण आहे म्हणून आवाला एका शक्तिशाली केंद्रीय सरकार की आवश्यकता है lead us to unity. Our difficulty is not with regard to the ultimate. Our difficulty is with regard to the beginning. रिगार्ड टू दिग्गिन आय लाईक ए स्ट्रॉंग युनायटेड सेंटर त्रिवार वाचन केल्यावर संविधान सभेनं भारतीय घटनेचा स्वीकार केला स्वातंत्र्यानंतर आपल्या देशानं सर्व जनतेसाठी आणि विशेष करून दलित वर्गासाठी सामाजिक आणि आर्थिक समानता अंमलात आणण्याचा प्रयत्न केला अस्पृश्यता नष्ट करण्यात आली इतकंच काय अस्पृश्यता मांडणं हा गुन्हा ठरवला गेला आता अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांसाठी आय ए एस परीक्षेच्या शिक्षणाचं एक खास केंद्र देखील उघडलेलं आहे भारतीय गणराज्याचे पहिले कायदा मंत्री होते डॉक्टर आंबेडकर केंद्रीय कायदा मंत्री या नात्यानं डॉक्टर आंबेडकरांनी हिंदू कोड बिल अमलात आणलं त्यामुळं देशभरच्या कायद्यात समानता येऊन समाज आणि धर्मपालनात सुधारणा होऊ शकेल असं त्यांना वाटलं होतं आपल्या या उद्देशात साफल्य न मिळाल्यानं त्यांनी सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे मध्ये आपल्या मंत्रीपदाचा राजीनामा दिला डॉक्टर आंबेडकरांचा सन्मान करण्यासाठी कोलंबिया विश्वविद्यालयानं त्यांना डॉक्टरेट ऑफ लॉ ही पदवी दिली महात्मा गौतम बुद्ध बुद्धाच्या संदेशाप्रत बाबासाहेबांना त्यांच्या बालपणापासूनच एक प्रकारची आस्था होती त्या त्यासाठी त्यांनी बुद्धाचा मार्ग चोखाळला एकोणीशे छप्पन मध्ये महात्मा बुद्धाची दोन हजार पाचशे वी महानिर्वाण जयंती होती त्याच वर्षी चौदा ऑक्टोबरला दसऱ्याच्या सुमुहूर्तावर बाबासाहेबांनी बुद्ध धर्माची दीक्षा घेतली काम काम अशा या प्रदीर्घ मेहनतीमुळं आणि संघर्षामुळं बाबासाहेबांच्या प्रकृतीवर ताण पडला आणि शेवटी सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पनचा दिल्लीतला तो काळा दिवस उजाडला वयाच्या पासष्टाव्या वर्षी काळानं बाबांना आपल्यापासून हिरावून नेलं मुंबईमध्ये शोकाकुळ जनतेचा एक महासागर उफाळला त्यांच्या लाडक्या बाबांना अखेरचा निरोप देण्यासाठी दलितांचे बाबा गोर गरिबांचे कनवाळू बाबा महादिर्वाणाला निघाले बुद्धम शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि स्वतंत्र न्यूज न्यायासाठी लढणारी स्वातंत्र्याची बातमी